हे आहे मीडिया वन नेटवर्क आणि आपण पाहत आहात Maharashtra One News. आपला अभिमान, आपला महाराष्ट्र.
वाठार जिल्हा परिषदेत शिवसेनेचा भगवा फडकवणार, महायुतीचे उमेदवार सुनीता मोहिते यांचा उमेदवारी अर्ज दाखल. वाठार स्टेशन जिल्हा परिषद गटातून ओबीसी उमेदवारास प्राधान्य देणाऱ्या कोरेगाव तालुक्याचे आमदार महेश शिंदे यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य महिलेस दिलेल्या संधीचं मी सोनं करेन, असा विश्वास वाठार स्टेशन जिल्हा परिषद गटाच्या शिवसेना भाजप भाजप युतीच्या अधिकृत उमेदवार सुनीता धनाजी मोहिते यांनी व्यक्त केला. कोरेगाव येथे आज त्यांनी वाठार स्टेशन जिल्हा परिषद गटासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी सुनीता मोहिते म्हणाल्या, कोरेगाव तालुक्यात विकासाची गंगा निर्माण करणारे लोकनियुक्त आमदार महेश शिंदे यांनी ओबीसी समाजावर अन्याय होऊ नये ही भूमिका या गटात आरक्षण जाहीर झाल्यापासून घेतली. त्याप्रमाणे त्यांनी मला या गटातून उमेदवारी दिली. त्यांच्या विचारांचा वारसा पुढे कायम ठेवण्यासाठी मला सहकार्य करावे, असे आवाहन त्यांनी केले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल कदम, माजी जिल्हा परिषद सदस्य अभय तावरे, तानाजी गोळे, मनोज गाढवे, आंबवडे गावचे सरपंच किरण सकुंडे, बिचुकले गावचे सरपंच प्रशांत पवार, उद्योजक अमर पवार, शिवाजी पवार, शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख संजय काटकर, उपतालुका प्रमुख चंद्रकांत पवार, माजी पंचायत समिती सदस्य विलास पवार, जयवंत भोयटे, अमित भोयटे, संजय भोयटे, निलेश जाधव, नामदेव जाधव, ॲडव्होकेट संजय सकुंडे व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते.